नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. आजची गोष्ट आहे सातारा जिल्ह्यात घडलेली आणि या गोष्टीने अख्खा फलटण तालुका हादरून गेला होता. ही कथा एका दिवसात घडलेली नाही. ही आहे हळूहळू वाढलेल्या संबंधाची, मनात साठत गेलेल्या भीतीची आणि शेवटी अमानुषपणे संपवलेल्या एका जीवाची. सतीश उर्फ आप्पा दडस, वय साधारण तीसच्या आसपास, सोमथळी गावात राहणारा, कामासाठी बाहेरगावी जाणारा, रोजरोटी मिळवणारा कष्टकरी तरुण. त्याचं आयुष्य फार रंगीबेरंगी नव्हतं. काम, घर, कुटुंब एवढंच त्याचं विश्व. तो फार स्वप्नाळू नव्हता, पण मनाने प्रामाणिक होता. पण त्याच्या आयुष्यात एक बाई आली आणि इथून सगळं बिघडायला सुरुवात झाली. रेश्मा लखन बुधावळे, लग्न झालेली, नवरा जिवंत, संसार सुरू, गावात ओळखीची, घरंदाज म्हणून ओळख असलेली. सतीश आणि रेश्माची ओळख आधीपासून होती. सुरुवातीला साधं बोलणं, कामानिमित्त भेटी, कधी एखादा फोन, मग फोन कॉल्स वाढले, हळूहळू बोलणं वाढलं आणि त्या बोलण्यातून अनैतिक संबंध तयार झाले. सतीश या नात्यात पूर्णपणे अडकला. त्याला वाटायचं हिच्याशीच आत्ता आपलं आयुष्य जोडायचं. रेश्मासाठी तो काहीही करायला तयार होता, पण रेश्माचं आयुष्य तिथेच थांबलं नव्हतं. रेश्माच्या आयुष्यात आधीपासूनच एक माणूस होता, सतीश तुकाराम माने. हा तिचा जुना प्रियकर, विडणी गावात राहणारा, स्वभावाने तापट, पटकन चिडणारा, थोडासा टपोरी. रेश्मा एका बाजूला संसार सांभाळत होती, दुसऱ्या बाजूला जुना प्रियकर आणि आता सतीश दडस. हा त्रिकोण हळूहळू धोकादायक होत चालला होता. सतीश दडसला हे सगळं कळायला फार वेळ लागला नाही. रेश्माचं वागणं बदललं होतं. फोन उचलणं टाळणं, भेटी टाळणं, बोलण्यात उत्साह नसणं. एके दिवशी सत्य समोर आलं आणि तिथून सतीशचा संयम सुटायला लागला. तो चिडला. त्याने रेश्मावर दबाव टाकायला सुरुवात केली. तुझ्या नवऱ्याला सगळं सांगतो, माझ्याशी खेळ करू नको. हे शब्द तिच्यासाठी धोक्याची घंटा होते. ती घाबरली. घरात असूनही तिचं मन घरात नसायचं. डोळ्यांना झोप लागत नव्हती. सतत एक भीती मनात घोळत होती, हे सगळं उघड झालं तर काय होईल? शेवटी तिने हे सगळं आपल्या नवऱ्याला सांगितलं, लखन बंडू बुधावळे, आणि जुन्या प्रियकराला सांगितलं. इथून गोष्ट अजूनच गंभीर झाली. संक्रांतीचा दिवस उजाडला. दुपारची वेळ होती. सतीश दडस, लखन बुधावळे आणि सतीश माने हे तिघे एकत्र आले. सुरुवातीला बोलणं शांत होतं, पण आत साठलेला राग फार वेळ शांत राहिला नाही.
वाद झाला, बोलणं वाढलं, आवाज चढले, आरोप प्रत्यारोप झाले आणि क्षणात लखन बुधावलेने हातातला लोखंडी रॉड उचलला आणि सतीशच्या डोक्यात जोरात मारला. सतीश खाली पडला, रक्त वाहू लागलं. तो गंभीर जखमी झाला. त्या क्षणी कुणाच्याही डोक्यात स्पष्ट विचार नव्हता, फक्त भीती, गोंधळ आणि घाई होती. दवाखान्यात नेऊ असं सांगत सतीशला गाडीत बसवण्यात आलं, पण गाडी दवाखान्यात गेलीच नाही. ती वळली विडणीच्या मांगोवा माळाकडे. निर्जन जागा, कोणी नाही, आजूबाजूला फक्त शांतता आणि अंधार. तिथून पुढे त्याला धुळदेव गावच्या हद्दीतील भिवकरवाडी येथे नेण्यात आलं आणि तिथे दगडाने पुन्हा डोक्यात मार करून सतीशची हत्या करण्यात आली. एक जीव संपला, पण भीती अजून जिवंत होती. एक प्रश्न सतत डोक्यात घोळत होता, देह सापडला तर? मग त्यांनी जे केलं ते ऐकून अंगावर काटा येतो. लाकूड कापायच्या मशीन आणलं. सतीशचा मृतदेह तुकडे तुकडे करण्यात आले. मुंडकं वेगळं, हात खांद्यापासून वेगळे, पाय गुडघ्यापासून वेगळे. हे सगळे तुकडे दोन पोत्यात भरले. एक पोतं फेकलं नीरा नदीत, दुसरं पोतं टाकलं शेततळ्यात. त्यांना वाटलं आता काहीच सापडणार नाही. पण सतीश घरी परतलाच नाही. त्याचा भाऊ सागर दडस काळजीत पडला. चौदा जानेवारीपासून तो बेपत्ता होता. एकवीस जानेवारीला पोलिसात तक्रार दाखल झाली. तपास सुरू झाला. फोन कॉल्स तपासले गेले, लोकांची चौकशी झाली आणि एक धक्कादायक माहिती समोर आली. लखन बुधावले आणि सतीश माने यांनी सतीशला मारून सोडून दिलं होतं. इथून सगळं उघड व्हायला वेळ लागला नाही. नीरा नदीत शोध, शेतमळ्यात शोध, पोती सापडली. मृतदेहाचे तुकडे बाहेर काढले गेले. तपासात स्पष्ट झालं, या हत्येमागे रेश्मा बुधावले, लखन बुधावले आणि सतीश माने या तिघांचाही थेट सहभाग होता. सगळ्यांना अटक करण्यात आली. फलटण तालुका हादरला. गावात भीतीचं वातावरण पसरलं. एका चुकीचा संबंध वेळीच थांबवला नाही म्हणून थेट इतका भयानक झाला. प्रेम अंधारात गेलं तेव्हा त्याचं रूप बदलतं आणि मग शेवट माणुसकीला काळीमा फासणारा ठरतो. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.